नमस्कार, आपण पाहता स्टार माझा, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. 10च्या बातम्यांची सुरुवात करूयात. बीडमधल्या आडस गावातल्या महिलांनी दारूबंदीच्या विरोधात यशस्वी लढा दिला. अनेकांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या दारूच्या विरोधात या महिला एकत्र आल्या आणि त्यांनी विजयही मिळवला.
हा जल्लोष आणि आनंद कोणत्याही राजकीय पक्षाच्या अथवा संघटनेच्या विजयाचा नाहीये. हा आनंदोत्सव आहे दारूबंदी केल्याचा. बीड जिल्ह्यातल्या आडसमधल्या महिलांनी एकजुटीने हा लढा दिला. दारूनं गावातील अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले होते, त्यामुळे दारूबंदी करायचीच या निर्धाराने या महिला एकत्र आल्या. या महिलांनी आपल्या एकजुटीच्या जोरावरती दारूबंदी घडवली.
खुद माझेच वडील वारलेले आहेत, कारण की दारूच्या नशेत त्यांनी एका ठिकाणी चुकीच्या रस्त्याने गेले आणि ते दारू पिऊन रोडला पडले. आणि मला वाटायला की मला जी बापाची कमतरता आहे ती इतर महिला इतर लेकराला बापाची कमतरता होणे. आणि माझ्या वाड्यामध्ये 5-6 विधवा आहेत, ते पण 35 वर्षाच्या आजच्या आहेत. त्यांची वेदना, त्यांचे दुःख बघून मी हा लढ्यात सामील झालेले.
दारूबंदीसाठी महिला शासन दरबारी खेटे घालू लागल्या. प्रशासनाकडून दारूबंदीसाठी मतदान घ्यायचं ठरलं. एरवी मतदान करायला उत्सुक नसणाऱ्या महिला आता मतदानासाठी पुढे सरसावल्या. 2389 महिलांपैकी 1456 महिलांनी मतदान केलं आणि तब्बल 1278 महिलांनी दारूबंदी घडवली. ज्या दारूमुळे आपले संसार उद्ध्वस्त झाले ती दारूबंदी झाल्याचे समाधान या महिलांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होतं.
मग आमचे मालक त्याच्यातच गेले, तर शिक्षक होते, सगळं आडच तर उद्ध्वस्त झाले. आतापर्यंत आमच्या इथं नाही नाही म्हणलं तरी 50 बायका महिला वारलेल्या आहेत जळून, फाशी घेऊन, औषध पिऊन, आणि पुरुषही तितकंच गेलेले आहेत ह्या दारूच्या पायी. त्यामुळं दारू बंद होणं खूपच गरजेचं आहे.
दारूबंदीच्या शासनाच्या परिपत्रकामध्ये मतदानासाठी मतपत्रिकेत चिन्हाचा वापर करावा असा कोणताही उल्लेख नव्हता. मतदानाच्या 2च दिवस आधी शासनाच्या निर्णयाला औरंगाबाद खंडपीठात आव्हान देण्यात आलं आणि न्यायालयाने एकाच दिवसात चिन्हाचा वापर करण्याचे प्रशासनाला निर्देश दिले.
या प्रश्नी मी न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आणि त्यांना महाराष्ट्रातील महिलांचं साक्षरतेचं प्रमाण, बीड जिल्ह्यातील महिलांचं साक्षरतेचं प्रमाण ही आकडेवारी दिली आणि तुम्ही जर या पद्धतीनं मतदान घेत असाल तर आमच्याकडे बहुमत असून सुद्धा आम्ही हा लढा जिंकू शकणार नाहीत, हे आम्ही न्यायालयामध्ये कागदोपत्री सादर केलं आणि न्यायालयानं आमची बाजू समजावून घेतली आणि आम्हाला मतदानासाठी उभी बाटली आडवी बाटली असं चिन्ह दिलं.
हा विजय जसा महिलांच्या एकजुटीचा होता तसाच नारी शक्तीच्या आदर्शचाही. या रणरागिणींचं कर्तृत्व दारूच्या दुकानांना सवलती देणाऱ्या सरकारच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणार आहे. गोविंद शेळके, स्टार माझा, बीड.